आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला गेलेले वारकरी जीप या चारचाकी वाहनांमध्ये घरी परत येत असताना राजूर मार्गावरील वसंतनगर शिवारात जीपला दुचाकीस्वाराने धडक दिल्याने जीप चालकाचं नियंत्रण सुटत जीप थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीमध्ये कोसळली. या घटनेमध्ये पंढरपूरवरून घराकडे परतणाऱ्या 6 वारकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना दिनांक 18 जुलै रोजी जालना राजूर मार्गावरील दुपारी 4 वाजेच्या दरम्यान तुपेवाडी फाट्याजवळ घडल्याने काही दुरीवर शेतात काम करणाऱ्या शेतकरी व कामगारांनी तातडीने घटनास्थळाकडे धाव घेत विहिरीत पडलेल्या जखमींना बाहेर काढले. सायंकाळी उशिरापर्यंत काही जणांचा जीव वाचवण्यात यश आले असून त्यामध्ये 6 जणांचा मृत्यू झालाय. जखमींना शासकीय रुग्णालय जालना येथे हलविण्यात आले असून यामध्ये दुचाकी स्वार देखील जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस अधिकारी, अग्निशामक दलाचे जवानही दाखल झाले होते. सूत्रांनी मिळालेल्या माहितीनुसार मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.